अळूवडी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो मस्त असा गोल आकार, कारण लहानपणापासून आपण अळूवडी याच आकारामध्ये पाहिलेली आणि खाल्लेली असते. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने रोल न बनवता अगदी परफेक्ट अशी अळूवडी बनवणार आहोत. बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. नवशिके बॅचलर लोकांसाठी ही पद्धत फार उपयोगाची. जर तुम्हाला रोल करता येत नसेल आणि रोल केल्यानंतर बऱ्याच वेळा अळूवडी जेव्हा आपण तळतो तेव्हा ती सुटते, गोलाकार राहत नाही, तर या पद्धतीने अळूवडी जरूर ट्राय करा. अगदी परफेक्ट अशी खमंग खुसखुशीत अळूवडी तयार होते. प्रत्येक एक लेयर्स बघा, अगदी भन्नाट अशी अळूवडी बनवण्याची पद्धत. मग चला बनवूया आजची ही recipe. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Shaguns Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. अळूवडी बनवण्याआधी आपण बॅटर बनवून घेऊया. तर त्यासाठी घ्यायचं आहे बेसन पीठ. कपाने मोजून मी अडीच कप बेसन पीठ घेतलं आहे. वजनी प्रमाणामध्ये हे चारशे ग्राम बेसन पीठ आहे आणि तुम्ही कप किंवा वाटीने हे प्रमाण मोजून घेऊ शकता. त्यातच घालायचं आहे पाव कप तांदळाचं पीठ, त्यामुळे वडी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून घेतलं. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि यामध्ये पाव चमचा मी ओवा घातला आहे. यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या मिक्सरवरनं फिरवून त्याची पेस्ट करायची, पण त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. पाणी न घालता मिक्सरवरनं हे फिरवून घ्यायचं. थोडीशी जाडसर अशी भरड ठेवायची. आता हे मिश्रण आपण पिठामध्ये घालून घेऊ. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं नसेल तर मिरची थोडी जास्त घालायची. यामध्ये दोन चमचे चिंच आणि गुळाची चटणी घातली आहे. तुम्ही वेगळी चिंच आणि गुळाचं पाणीही घालू शकता. चिंच जर वापरायची नसेल तर त्याऐवजी एक लिंबाचा रसही घालायचा, ज्यामुळे अळू खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवत नाही. आता हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर एक कप पाणी घेतलं आणि हे पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. अळूवडीचं जे बॅटर असतं ते खूप पातळसर भिजवायचं नाही, थोडंसं घट्टसरच असतं. तर इथे मी एक कप पाणी घेतलं होतं आणि आता हे बॅटर आपण व्यवस्थित भिजवून घेऊ. खूप जास्त घट्टसरही ठेवू नका. घट्ट पीठ असेल तर अळूवडी कडक होते, खुसखुशीत होत नाही. वडीसाठीचं जे बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी इतपत घट्टसर हवी, खूप पातळसर पीठ ठेवायचं नाही. अळूची वडी बनवण्यासाठी मध्यम आकाराचे पंधरा पानं घेतलेले आहेत. दहा मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायची. त्यानंतर हे दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. खूप मोठी पानं वापरली तर ती खायला चांगली लागत नाही, म्हणूनच कोवळी पानं वापरलेली आहेत, खूप जास्त मोठीही नाही. याचे फक्त देठ काढून घेतले, पण ज्या शिरा आहेत त्या काढून घेतलेल्या नाही. हलक्याशा आपण लाटून घेऊया, कारण कोवळी पानं असल्यामुळे शिरा काढण्याची तशी गरज नाही. खूप जास्त मोठे पानं असतात तेव्हा ज्या शिरा असतात त्या थोड्याशा जाडसर असतात.
जाड शिरा असल्यामुळे जेव्हा आपण रोल किंवा वडी बनवतो तर शिजल्यानंतरही ते तसंच राहतं आणि वड्या व्यवस्थित कट होत नाही, म्हणून काढून घ्यायच्या. तर आज आपण वडी रोल न करता बनवणार आहोत, त्यासाठी घेतली आहे चाळण. याला हलकंसं तेलाने ग्रीस करून घेऊया. आजची वडी बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत नवशिके बॅचलर तर सहज बनवतील. तर तेल लावून घेतल्यानंतर यामध्ये हे अळूचं पान ठेवून घ्यायचं आणि आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं त्यातलं थोडं थोडं बॅटर हे अळूच्या पानाला लावून घ्यायचं. अळूची पानं खूप मोठी वापरली नाही, पण जर तुम्ही मोठं पान वापरणार असाल तर एका पानाचे दोन भाग करून घ्यायचे आणि त्यानंतर ते चाळणीमध्ये ठेवून त्याला बॅटर लावून घ्यायचं. बॅटर लावताना देखील खूप जास्त असं लावायचं नाही, हलकंसं बॅटर लावायचं आणि त्यानंतर मी व्हिडिओत ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्याप्रमाणे एका पानावर हे दुसरं पान उलट्या बाजूने ठेवायचं आणि त्यानंतर त्यावर हलकंसं बॅटर लावायचं. अळूवडी बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. यासाठी वेगळा असा रोल बनवण्याची तुम्हाला अजिबात गरज नाही. फक्त ज्या पद्धतीने आपण पानं अरेंज केली आहे त्याच पद्धतीने पानं ठेवून त्यावर बॅटर लावायचं. एकसारखी सगळी पानं ठेवाल तर मग ते मध्यभागी जाडसर होईल आणि कडेला मात्र वडी पातळसर होईल. म्हणूनच व्हिडिओत मी ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्याप्रमाणे ही पानं ठेवून घ्यायची, त्यावर थोडंसं बॅटर लावून घ्यायचं. अशा पद्धतीने जवळपास मी सात ते आठ पानं एकाच वेळेस ठेवून घेतली आहेत. तुम्हाला हवं असेल तर पूर्ण पानं एकाच वेळेस ठेवून त्याची वडी बनवू शकता, पण मी दोन वेगळ्या चाळणीमध्ये ही वडी बनवून घेतली, कारण खूप जाडसर वडी नको, म्हणूनच मी सात ते आठ पानांचीच एक वडी बनवून घेतली. सगळ्यात शेवटी जे छोटे पानं होते तेही ठेवून घेतले आणि त्यावरही आपल्याला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वरच्या पानांना बॅटर लावायचं नसेल तर तशीही वडी वाफवू शकता. अळूवडी लगेचच वाफवून घेऊया. पातेल्यामध्ये एक तांब्याभर पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला चांगली उकळी आली की त्यावर चाळण ठेवायची. झाकण ठेवून मध्यम आचेवर पंधरा मिनिटं वडी वाफवून घ्यायची आहे. तोपर्यंत राहिलेले जे पानं होते त्याचीही वडी बनवून घेतली. पंधरा ते सोळा पानांसाठी एवढं बॅटर पुरेसं आहे, म्हणजे जे काही साहित्य सांगितलं ते अगदी परफेक्ट आहे. पंधरा मिनिटं मध्यम आचेवर वडी वाफवून घेतली. वडी वाफवून घेतली पण ती आतपर्यंत व्यवस्थित शिजली आहे की नाही तर त्यासाठी एखादी सुरी किंवा चमचा यामध्ये घालून बघायचं. जर बॅटर सुरीला चिकटलं तर पुन्हा पाच मिनिटं वाफवून घ्या. पण अगदी परफेक्ट वडी शिजली गेली आहे. त्यानंतर ती पूर्ण थंड होऊ द्यायची आणि त्यानंतर याचे हे काप करून घ्यायचे. इथे मी लहान आकारात चौकोनी काप करून घेतले आहेत आणि मस्त असे हे काप तयार होतात. जर वडी शिजलेली नसेल आणि गरम असताना तुम्ही वडीचे काप करायला जाल तर ते व्यवस्थित होणार नाही, म्हणून वडी पूर्ण थंड होऊ द्यायची आणि मग त्याचे काप करून घ्यायचे. हे बघा, मस्त अशी आपली ही अळूवडी तयार झाली. एकदम सोपी पद्धत. जर तुम्हाला गोल आकारामध्ये म्हणजे रोल बनवून अळूवडी बनवता येत नसेल तर या पद्धतीने अळूवडी जरूर ट्राय करा.
सात ते आठ पानांचीच आपण ही अळूवडी बनवून घेतली, पण वाफवल्यानंतर ती दुप्पट फुलते, म्हणूनच सगळी पानं एकसोबत ठेवू नका, नाहीतर वडी खूप जाडसर होईल आणि ती छान अशी कुरकुरीत होणार नाही. डिमोल्ड केल्यानंतरही बघाल तर चाळणीला अजिबात ही पानं चिकटलेली नाही, कारण त्याला आपण हलकंसं तेल लावून घेतलं होतं. दुसरीही वडी वाफवून घेतली, पण ती पूर्ण थंड होऊ द्यायची, त्यानंतरही ती डिमोल्ड करून घ्या आणि बघाल तर अगदी परफेक्ट असा चौकोनी आकार या वडीला आला आहे. आणि त्यानंतर याचे काप करून घ्यायचे. एक सोबत पंधरा ते वीस पानांची वडी अजिबात बनवू नका, नाहीतर ती खूप जाड होईल, कारण वाफवल्यानंतर वडी फुलते आणि म्हणूनच मी दोन वेगळ्या पार्टमध्ये वडी वाफवून घेतली. आता याचे काप करून घेतले. तुम्हाला जेवढे वापरायचे तेवढ्या वड्या तळून घ्या. राहिलेल्या वड्या वाफवून फ्रीजमध्ये ठेवल्या तर तुम्ही सात ते आठ दिवस वापरू शकता. तर अशाच पद्धतीने अगदी परफेक्ट असे लेयर्स या वडीला आले आहेत. तयार केलेल्या या वड्या तळून घेऊया. जर तुम्हाला डीप फ्राय करायच्या नसतील तर शॅलो फ्रायही करू शकता किंवा नुसत्याच खाल्ल्या तरी तितक्याच चविष्ट लागतात. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग वड्या यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. अळूवडी तळताना तेल कडकडीत गरम करायचं नाही किंवा खूप जास्त कोमटही नको. मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलं की त्यानंतर कढईमध्ये मावेल एवढ्या वड्या घालून घ्यायच्या. पाच मिनिटांनंतर बघाल तर या वड्या तेलावर तरंगायला लागतात, म्हणजेच त्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. अगदी छान अशा कुरकुरीत होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या, पण गॅस मध्यम आचेवरच ठेवा, मोठ्या आचेवर ठेवून अजिबात तळू नका. तळल्यानंतर बघाल तर मस्त असे लेयर्स या वडीला आलेले आहेत. अगदी साधी आणि सोपी पद्धत. पाच ते सहा मिनिटं मध्यम आचेवर वडी तळून घेतली की मस्त अशी कुरकुरीत होते. वडी बनवताना रोल सुटतो. जर तुम्हाला अळूवडीचा रोल बनवता येत नसेल तर या पद्धतीने वडी जरूर ट्राय करा. अगदी परफेक्ट अशी लेयर्स असलेली अळूवडी तयार होते. आजची ही झटपट साधी सोपी recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.